नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरशी एक विठ्ठलाचे भजन. आज डोळ्याने मी पाहिली, आज डोळ्याने मी पाहिली माझ्या विठ्ठलाची पंढरी, माझ्या विठ्ठलाची पंढरी हो, माझ्या विठ्ठलाची पंढरी. चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी, संताची या झाली दाटी, संताची या झाली दाटी. टाळविण्याचा गजर होई, टाळविण्याचा गजर होई, माझ्या विठ्ठलाची पंढरी हो, माझ्या विठ्ठलाची पंढरी. आज डोळ्याने मी पाहिली, आज डोळ्याने मी पाहिली माझ्या विठ्ठलाची पंढरी. पुंडलिकाने दिली वीट, पुंडलिकाने दिली वीट, उभा राहिला कटेवरी हात, उभा राहिला कटेवरी हात. चंदन बुक्याचा माळकरी, चंदन बुक्याचा माळकरी, माझ्या विठ्ठलाची पंढरी, माझ्या विठ्ठलाची पंढरी. आज डोळ्याने मी पाहिली, आज डोळ्याने मी पाहिली माझ्या विठ्ठलाची पंढरी. नामदेव चोखोबा याचे भक्त, नामदेव चोखोबा याचे भक्त, जनाबाई संग दळण दळीत, जनाबाई संग दळण दळीत. आषाढी कार्तिक महिमा भारी, आषाढी कार्तिक महिमा भारी, माझ्या विठ्ठलाची पंढरी, माझ्या विठ्ठलाची पंढरी. आज डोळ्याने मी पाहिली, आज डोळ्याने मी पाहिली माझ्या विठ्ठलाची पंढरी, माझ्या विठ्ठलाची पंढरी हो, माझ्या विठ्ठलाची पंढरी.